बघता बघता 17 जून 2024ला ज्याची सुरुवात केली, ज्याची मुहूर्तमेढ रेवली, तो एक्झिबिशन सुरू केलं आणि त्याच्या सांगत्याच्या समारंभाला आज आपण सर्व इथे जमलेलो आहोत. अशा निमा इंडेक्सच्या सांगता समारंभाचे प्रमुख अतिथी आयुक्त श्री अशोकजी करंजकर, जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल मॅडम, HLचे GM Shri Mandal sir, तसेच आपले अजून एक अतिथी येत आहेत श्री विक्रमजी देशमाने, SP Nashik ग्रामीण. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे निमाचे माजी अध्यक्ष DG Joshi, आयमाचे अध्यक्ष ललितजी बूब, सर्वच संघटनांचे पदाधिकारी, लघु उद्योग भारतीचे निखिलजी तापडिया, श्री भानोसे, तसेच उद्योजक बंधू भगिनी आणि स्टॉल होल्डर्स, स्पॉन्सरर्स, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अगदी असं वाटतंय की हे कुठेतरी वेगळ्या टप्प्यात आपण चाललोय का? गेल्या 4 दिवसापासून सुरू झालेला हा कुंभमेळा, औद्योगिक कुंभमेळा आणि त्याच्या सांगत्या समारंभाला उभं राहताना असं वाटत नाही का हे संपावं, अजून चालूच राहावं. अनेक जणांची मागणी पण आली आहे, पण चालू झालेलं कुठेतरी थांबायला पण पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आप समारंभाकडे आज आलेलो आहे. मी अतिथींना सांगेल की नाशिक इंडस्ट्रीज मॅन्युफॅक्चर असोसिएशन निमा ही 53 वर्षाच्या आपल्या इतिहासामध्ये हे जे एक्झिबिशन चालू झालं होतं सर, हे आपलं जे हायस्कूल ग्राउंड आहे मॅडम, जिल्हा परिषद का जो ग्राउंड है वहाँ पे 81 में मंडप में एक चालू हुआ है and this is in legacy 14th exhibition of NIMA Index. Every after 3 years ये होता है. आणि त्याचं स्वरूप एका एवढ्या मंडपामध्ये चालू झालेलं हे एक्झिबिशन आज 11 एकरच्या ग्राउंडवर आणि नाशिकमधलंच नव्हे तर महाराष्ट्रातलं सर्वात मोठं ह्या वर्षीचं 550 एक्झिबिटर्सचा सहभाग असलेलं एक्झिबिशन सादर करायला खूप मनोमन आनंद होतो आहे. ज्या निमाच्या इतिहासामध्ये अनेक कार्यक्रम आपण नेहमी घेत असतो का ज्यामध्ये शासन स्तरावर, मग ते स्थानिक पातळीवरचे असतील, राज्य पातळीवरचे असतील किंवा केंद्रीय पातळीवरचे असतील, असे प्रश्न असतील किंवा त्यांच्या वेगवेगळ्या असलेल्या मागण्या असतील, ह्या आपण शासन स्तरावर मांडत असतानाच पॉलिसी डिसिजनसाठी घेत असलेले निर्णय असतील, त्याही पुढे जाऊन इथल्या उद्योजकांना व्यवसाय मिळाला पाहिजे, इथला उद्योजक हा सक्षम झाला पाहिजे. नवीन नवीन तंत्रज्ञान आत्मसात करत असताना त्याला जगाशी जोडलं गेलं पाहिजे, ह्या उद्देशाने सुद्धा सातत्यानं नवीन नवीन उपक्रम आपण घेत असतो. आणि त्यामध्ये निमा पॉवर सारखा उपक्रम असेल, निमा बँक समिट असेल, निमा स्टार्टअप हब असेल का जो महाराष्ट्रातला पहिला आपण प्रायव्हेट स्टार्टअप हब चालू केलेला आहे तो असेल, किंवा जे आपलं एक्सलन्स अवॉर्ड असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या उपक्रमांमधून उद्योजकांना सक्षम करणं, त्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये सक्षम करणं, अशा प्रकारचे नवीन नवीन आव्हानं पेलण्याकरता सातत्यानं निमा प्रयत्नशील असतेच. डिरेक्टरी हा एक निमाचा वंशपरंपरागत असलेला जो उपक्रम आहे, कालानुरूप चेंज होत असताना आपण निमा ॲप हे अत्याधुनिक कनेक्टिव्हिटीचं साधनसुद्धा सर्व उद्योजकांना उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि ज्यामध्ये व्हेरीफाईड व्हेंडर्स, जसं इंडिया मार्ट किंवा अलिबाबा, जे व्हेरीफाईड व्हेंडर्स त्याच्यामध्ये उपलब्ध करून देतात, तशाच पद्धतीने आपण निमाचं ॲपसुद्धा चालू केलेलं आहे.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे। क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे। स्टील प्लास्टिक हाउसहोल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar, Nashik.